पुढचा एक सविस्तर रिपोर्ट पाहूयात. महिना 15 दिवसाचं सामान घेऊन सगळी तयारी करून निघालो असं आंदोलक सांगत होते. मात्र मुंबईत पहिल्याच दिवशी सरकारमुळे गैरसोय झाली अशी टीका मराठा आंदोलकांनी केली. त्या विरोधात सलग दुसऱ्या दिवशी दक्षिण मुंबई काही काळ ही जॅम सुद्धा झाली होती. दुसरीकडे मुंबई पालिकेनं आंदोलकांना पुरवलेल्या मूलभूत सोयी सुविधांची माहिती दिली. आंदोलक आणि सामान्य मुंबईकरांची गैरसोय टाळता येईल का, पाहूयात. थकलेले Manoj Jarange सकाळी 9 वाजता आझाद मैदानात आराम करत होते. त्यावेळी मैदानाबाहेरच्या परिसरात काही उत्साही मराठा आंदोलकांनी आकाश पाताळ एक केलं होतं. सरकारने व्यवस्था केली नाही, त्यामुळे गैरसोय झाली असा आरोप त्यांनी केला.
कोणत्याही परिस्थितीमध्ये जोपर्यंत आरक्षणाचा विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत या ठिकाणाहून हलणार नाही, अशा पद्धतीची भूमिका या सर्व आंदोलकांची आहेत. आपण ते आंदोलक कुठून आले, त्यांच्या काय भूमिका आहे, त्यांना कसा त्रास झाला हे सगळं विचारणार आहोत. कुठून आलात दादा तुम्ही आणि काय परिस्थिती होती रात्री?
नांदेड, नांदेड. पाऊस चालू आहे सर, अडचणी आहे, संडासला जागा नाही, कुठं थांबायला जागा नाही, कुठं राहायला सोय नाही, पाण्यामध्ये भिजत असे आम्ही उभं आहोत. आता हे आम्हाला कपडे सुद्धा बदलायला नाहीत दुसरे, अशी अवस्था आहे आमची आता.
काय खाल्लं का नाही?
हा, खायला एक बार खिचडी खायला सर, आता खिचडी नाही, दुमार काही नाही.
खाल्लं का नाही काही?
हा, एकदा जेवण करायला दुमार जेवायला नाही, खायला नाही, काहीच नाही. हॉटेल बंद आहेत, समजा बंद आहे.
आम्ही रात्र पाण्यात आहे आम्ही. हा, रात्र पाण्यात आहे.
झोपला नाही?
हा, नाही झोपलो.
झोपला का नाही?
हाय असं आहे, हाय असं. 2 दिवस झालं झोपलेलं नाही आम्ही. हाय असं आहे. आम्ही जात नाही इथनं, आम्ही इथनं हलत नाही. हा, जोपर्यंत सरकार आल्याशिवाय, आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही हलत नाही इथनं.
आम्ही आरक्षण जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. सरकारने पूर्ण खाऊघर बंद केलेलं आहे. मराठी मुंबई सोडते, परंतु आम्ही एक महिन्याचं राशन घेऊन आम्ही मुंबई सोडणार नाही.
पानिपतमध्ये लढाई केलेले मराठी आहेत. असे तसे दुकान बंद केले तर मराठी जात नसतात. रे रोडला पार्किंग जे आहे ते गुडघ्याभर पाण्यात आम्ही रात्रभर उभा टाकून हे केलेलं आहे. एक दिवस झाला इथं व्यवस्था नाही, काहीच नाहीये. इथं खाऊ गल्लीचे दुकानं बंद केले, पाणी बंद केले. एक गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे. हे मराठ्यांना छळण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीस यांनी हा हे केलेला आहे.
आमची राहण्याची व्यवस्था नाही, अशा परिस्थितीत देखील आम्ही या ठिकाणाहून हलणार नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये जोपर्यंत आरक्षणाचा विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत या ठिकाणाहून जाणार नाही, अशा पद्धतीच्या या ठिकाणी या सर्व आंदोलकांची भूमिका असल्याचं पाहायला मिळते. कॅमेरामॅन आतिश कांबळे, निलेश बुदावले, ABP Majha, Mumbai.
मैदान आणि परिसरातील कोणतीही उपहारगृह किंवा खाद्यपदार्थांची दुकानं बंद केलेली नाहीत, पिण्याच्या पाण्याचा पुरवठा रोखलेला नाही असं स्पष्टीकरण मुंबई महापालिकेनं दिलं होतं.
सरकारनं राजकीय खेळी करू नये कोणाहीसोबत. हे फक्त राजकारण जर करत असेल तर ते चुकीचं आहे. आंदोलन करताना आंदोलन करायची वेळ येतं आणि केल्यानंतर सरकारनं कसं समोर गेलं पाहिजे, कशा पद्धतीनं ते हाताळलं पाहिजे, हे कौशल्याचा त्याचा त्याचा भाग आहे, प्रशासनाचा भाग आहे. आणि मला असं वाटतं का कुठे कुठलंही कोणीही आंदोलन करत असेल तर त्याला पाहण्याचा दृष्टिकोन इंग्रजासारखा नसावा.
मराठा आंदोलकांची गैरसोय होऊ नये म्हणून सरकारनं मूलभूत गरजांची शक्य तितकी व्यवस्था केल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं. न्यायालयाच्या आदेशानंतर आझाद मैदानावर बऱ्याच दिवसांपासून रात्रीची आंदोलनं बंद आहेत. त्यामुळे तिथे लाईटची व्यवस्था सुद्धा नव्हती. मात्र मराठा आंदोलकांची गैरसोय होऊ नये म्हणून सरकारनं विशेष अग्निशमन दलाची यंत्रणा वापरून लाईटची व्यवस्था केली. आंदोलकांसाठी मनपाकडून कोणत्या मूलभूत सोयी सुविधा दिल्या आहेत तेही पाहूयात. 321 पोर्टेबल टॉयलेट्सची व्यवस्था, पाण्याचे 11 टँकर्स तैनात, बी, सी आणि ई वॉर्डचे 450 स्वच्छता कर्मचारी तैनात, वैद्यकीय कर्मचारी, 4 अँब्युलन्स, 2 धूम्र फवारणी तैनात. रात्रीसाठी अग्निशमन दलाकडून विजेची सोय. चिखल झालेल्या भागात 2 ट्रक खडी टाकली.
मला वाटतं आता बऱ्यापैकी तिथे लाईटची, आता पाण्याची सोय करण्यात आली, त्या ठिकाणी sanitation वाढवण्यात आलं आहे. ज्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे मग तिथे खड्डे भरावेत, ज्यामुळे आंदोलक जे आहे त्यांना त्रास होणार नाही. चिखल जास्त आहे, परंतु लाईटची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची, तुमच्या सांडपाण्याची व्यवस्था आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, सगळ्याच बाबतीत आता महापालिका आयुक्त सुद्धा बैठकीला होते, त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
कालच्यासारखाच आजही काही आंदोलकांचा पोलिसांसोबत वाद झालेला पाहायला मिळाला. पोलिसांनी सर्वांचं म्हणणं ऐकून घेत अतिशय शांतपणे सर्वांना समजावून सांगण्याचा प्रयत्न सुरू ठेवला. अखेर मनोज जरांगेंच्या आवाजातील आवाहन ऐकवलं तरीही आंदोलन शांत व्हायला बराच काळ गेला. काही उत्साही आंदोलकांमुळे सलग दुसऱ्या दिवशी वाहतूक कोंडी होऊन सामान्य मुंबईकरांची गैरसोय झाली. त्याबद्दल मुंबई पोलिसांनी दिलगिरी व्यक्त केली. मंत्रालयाजवळ असलेल्या आकाशवाणी आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये सुद्धा आंदोलकांनी एकच गर्दी केली होती.
मंत्रालयाच्या जवळ असणारं आकाशवाणी आमदार निवास या ठिकाणी आता जे कॅन्टीन होतं ते कॅन्टीन देखील आता बंद करण्यात आलेलं आहे. आंदोलक मोठ्या संख्येने या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे. दक्षिण मुंबईच्या अनेक ठिकाणी जे खाऊ गल्ल्या आहेत त्या बंद ठेवण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळे आंदोलकांची अडचण होते. खाण्यासाठी आमदार निवासचा एक ऑप्शन होता, म्हणजे आकाशवाणी आमदार निवासचं कॅन्टीन, ते देखील आता बंद करण्यात आलेलं आहे, कारण संख्या खूप वाढायला लागलेली आहे आणि इथं महाग जेवण दिलं जाते असं देखील या सर्व आंदोलकांचं.
काही काळ आंदोलकांनी तिथेही गोंधळ घातला. नंतर टप्प्याटप्प्यानं कॅन्टीनमध्ये जेवायला सोडायला सुरुवात करण्यात आली.
2024ला जे आंदोलन झालं होतं त्यावेळी वाशीमध्ये फार चांगली सोय झाली होती असा सगळ्यांना विश्वास आहे, त्यामुळे सगळे इकडे येत आहेत. त्यात काल संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी देखील उल्लेख केला की इथे तुमची गैरसोय होत असेल तर तुम्ही navi mumbai मध्ये जा. त्यामुळे रात्री जवळपास 3-4 वाजेपर्यंत गाड्या येत होत्या आणि त्यामुळे जेवणाची सोय करायला आम्हाला देखील फार अवघड गेलं. आणि म्हणून हा जो काही मुंबईतला जो लोड आहे इकडे आल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी थोडं कोडमडलो जरी असलो तरी निश्चितपणे आमच्या परीने आम्ही त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतोय. Navi Mumbaiत येणाऱ्या बांधवांची गैरसोय होणार नाही यासाठी निश्चितपणे आम्ही दिवसरात्र या ठिकाणी मेहनत करतो.
सलग 2 दिवस आंदोलनामुळे CSMT परिसरात वाहतूक कोंडी झाल्यानं पोलीस आणि आयोजकांकडून LED screen लावण्यासंदर्भात पावलं उचलली जात आहेत. त्यामुळे जरांगेंचं आंदोलन लाईव्हही दिसेल आणि गरज पडल्यास जरांगेंना जमावाला काही सूचना करायच्या झाल्यास त्याही आंदोलकांपर्यंत पोहोचवणं शक्य होणार आहे. आंदोलकांची आणि सामान्य मुंबईकरांची गैरसोय कमी होईल आणि हा तिढा लवकरात लवकर मिटेल अशी आशा. Bureau report, ABP Majha.